जाळपोळ केली तरी आरक्षण पाहिजे, दगडफेक केलं तरी आरक्षण पाहिजे, शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. मी तुम्हाला शांततेत मिळवून देतो. मला समाजाचं एक बी लेकरू वाया जाऊ द्यायचं नाही, एक सुद्धा. त्या आरक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. समाज मोठा करायचा आहे, त्याला विनाकारण दगड हाणायला लावून त्याचं आयुष्य वाटोळं बरबाद करायचं नाही आपल्याला. आणि मराठ्यांनी ते शांततेत बसले, पुरा देश बंद पडतो. हे शब्द मला तुम्हाला, पुरा देश बंद पडतो. तुम्ही नुसते मुंबईत बसा, काहीच करू नका. उगाच थोडं आरक्षण राहिले, ते आपण यावेळेस 29 ऑगस्टला मिळवणार आहे. त्यांचे खलबत सुरू झाले, त्यांना काय करायचं ते करू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या. आपण कुणी भ्यायचं नाही, मुंबईकडे निघायचं. ते प्रयत्न करून बघते. काय बरं फडणवीस साहेब, या बीडच्या नगरीतून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, काय चूक केली मराठ्यांनी? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाहीये. आमचं हैदराबादचं गॅझेट हे सरकारी नोंदी आहे. मराठे जागे व्हा, आपल्या सरकारी नोंदी असून दिला जात नाही, तेवढा मोठा अन्याय. सातारा संस्थांच्या गॅझेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र सगळा बसतोय, जाणून बुजून दिला जात नाही. गिरीश महाजनांनी त्यावेळेस सांगितलं होतं, मराठा आणि कुणबी एक आहे. ह्यो जर जीआर काढायचा असला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित होत नाही. आता 58 लाख नोंदीचा अहवाल आहे, तरी का दिलं जात नाही? याच्याही पुढचं मराठ्यांना सांगतो, परवा 20-21 तारखेला काय झालं? याच देवेंद्र फडणवीसनी 29 जाती आरक्षणात घातल्यात ओबीसी. यांना आता दुःख नाही का? नुसते मराठी आरक्षणात यायचे असले तर यावल्या तर पोट दुखत. आता 29 जाती आरक्षणात आल्या, आता काय बोलत नाही? तुमचे डोळे उघडतात का मराठ्यांचे? आता परवा 29 जाती आरक्षणात घेतल्यात, 29. याला खुनशीपणा म्हणतात. मराठ्याची मागणी असताना सुद्धा मराठ्याच्या नाकावर टिचून दुसऱ्याला दिलं, पण मराठ्याला दिलं नाही. खुन्नस मराठ्याला.
त्यांची मागणीच नाही तरी पण दिलं. आमची मागणी असून देत नाही. याचा अर्थ मराठ्यांचा फडणवीस साहेब तुम्ही अंत बघू नका.
हा, काय पुढलं कळलं?
मागास सिद्ध झालं तरी देत नाही.
हा,
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही.
पुढलं कळलं.
हे जाणून म्हणून कशासाठी? आता शांत बसायचं नाही कोणी. आपली जात मागास असून सुद्धा आरक्षणात घेतली जात नाही. यावेळेस जेवढ्या 8-9 मागण्या सगळ्याची अंमलबजावणी घ्यायची, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. ही फायनल निर्णय झाला. सरकारला पण सांगतो, मुंबईत आम्ही येणार आहेत, त्या भानगडीत पुन्हा पडू नका. आता माझ्या एकाही पोराला डवचिलं ना मुंबईत, तुम्हाला सगळ्या मराठ्यांना राज्यातल्या सांगतो, तिथं एकाही पोराला नुसतं काठीनं जरी डवचिलं, इथं राहिलेल्या सगळ्या मायमावल्या, इथं राहिलेल्या सगळ्या मराठ्यांनी एकही भाजपचा आमदार आणि मंत्री रस्त्यावर फिरून द्यायचा नाही, एक पण. सरकारमधल्या कोणाला सुट्टी द्यायची नाही, कारण हे लेकरं तुमच्यासाठी लढायला चालले. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी एक गोष्ट समजून घ्या, हे पोरं मुंबईला तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी गेलेत आणि तिथं जर आम्हाला कोणी त्रास दिला, या महाराष्ट्रातला पांधन रस्ता सुद्धा सुरू ठेवायचा नाही. तो पण शांततेत, तुम्ही नुसतं त्याच्या दारात जाऊन बसा. एकदा मायमाऊली नुसती पायातल्या हातात घेतली की ते उंबऱ्यात बाहेर सुद्धा येत नाही. कसला मंत्री, कसला आमदार, खासदार, मंत्री असो, त्याचे टप्परच नाही पुढे. आणि मराठ्यांच्या पुढे याचे मजाल काय कोणाचे? आम्ही शांत बसलो म्हणून फायदा उचलू नका. नसता मुंबईत सोपं नाही. तुम्ही शेवटी फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा जर मराठ्यांनी अकराळ विक्राळ रूप जर धारण केलं ना, कोणाच्याच बापाला मराठा पुन्हा ऐकत नाही बघ. तुम्ही शहाणपणाच्या भूमिकेत या, दुसऱ्याच ऐकून आमच्यावर चाल करू नका, आमच्यावर वार करायचे थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळं नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचं तर करिअर उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका.
मला या राज्यात शांतता पाहिजे. आणि मुंबईकरांना सांगतो, मुंबईकरांनो, आम्ही 4 महिन्यापासून सरकारला सांगतोय अंमलबजावणी करा, आमची काही चूक नाही. आम्ही तुमचे लेकर आहेत, तुम्ही आमचे लेकर आहेत. मुंबई न्यायाची भूमी आहे, तिथं आम्ही न्यायासाठी येलो, कुणाला त्रास द्यायला नाही. हिंदू संस्कृती आम्ही पण जपतोय, वारकरी संप्रदायाची सगळी परंपरा आम्ही पण जपतोय. तुमचा गणपती बाप्पा तोही आमचाच गणपती बाप्पा आहे. उलट तुम्हाला आम्ही मदत करू. 1 लाख भर म्हणलं तरी आम्ही तुम्हाला स्वयंसेवक तिथं देऊ, 1 लाख भर मराठ्यांच्या पोरं. पण मुंबईत येणार थांबणार नाही. तिथले लोक सज्ज झालेत. तिथला दलित मुस्लिम, तिथले मराठे, तिथले सगळे डब्यावाले माथाडी कामगार, तिथला कोळी बांधव, आदिवासी बांधव, तिथले जैन, मारवाडी, ख्रिश्चन सगळे बांधव सज्ज झाले. गोरगरीब मराठ्यांचे पोरं जर मुंबईत यायला लागले तर त्यांना एक भाकर देऊ, तांब्यावर पाणी देऊ. इतका समाज तिथला सज्ज झालाय. फडणवीसला जागाच नाही राहिली. भांडण लावावं कुठं? ओबीसीत लावायला जाईल तर ओबीसीच्या लक्षात आलाय आपलाच देवारा गेलाय. याचा ऐकून मराठ्याचा आणि ओबीसीचं रक्त कशामुळे सांडायचं? देवेंद्र फडणवीसने किती प्रयत्न केले तर काहीच होत नाही. त्यांनी ओळखलं, फसवलं कसं? आपल्या आधी फसवले धनगराला, त्यामुळे धनगराचं मन त्याच्यावर उठलंय. नंतर फसवलंय लाडक्या बहिणीला, तिला पैसेच येणार आता. तुला माहित ना भाऊ, लाडक्या बहिणीचा दाजी लय डेंजर आहे. त्याने जर रूम न काढलं ना तुला बांधार सुद्धा हालायला येऊन द्यायचा नाही देऊ. दाजी लय डेंजर, का दाजीचा कचका बघितला नाही की दाजी 9च्या पुढे कोणालाच भेट नाही. लाडक्या बहिणीचा पगारच बंद करून टाकला. बर, आमची लागू ती काढी, आमचं बघू काय. तू ओबीसीचं रक्त म्हणतो ना, तुझं रक्त आणि डीएनए ओबीसीचा आहे. लाडकी बहीण ओबीसीची नाही का? मला त्याला देऊ नको, चल आम्ही आमचं बघू. तुझं जर ओबीसीचं रक्त आहे, ओबीसी शेतकरी आहे ना, करणार कर्ज माफी.
त्याच्यामुळे फडणवीस किती चालबाज माणूस आहे हे ओबीसीच्या पण लक्षात आलंय आणि मराठ्याच्या पण आलंय. ओबीसी बांधवांनी मराठीच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा ओबीसीच्या अंगावर जायचं नाही. आपण तर जातीवादी नाहीतच रे. त्यांनी आपल्या विचारात फक्त ते घातलंय, आपण जातीवादी. जातीवादी जर असतो ना, धनगर बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो, तुम्हाला शेकडो पोरं दाखवी. दलित बांधवांचे सुद्धा प्रश्न सोडतो आणि वंजारी बांधवांचे सुद्धा सोडले. महादेव मुंडेचा दोन घरात मंत्री असून सुद्धा न प्रश्न सुटणारा सुद्धा मराठ्यांनी सोडला पाठ्यांनी. जातीवादी नाहीत आम्ही, आमच्या लेखीप्रमाणेच आम्ही बाकीच्या सुद्धा लेखीला धरतो, कारण संस्कारच तसे मराठ्यांचे आमच्यावरती आहेत. आम्ही नाही जातीवाद करत आणि आयुष्यात करणार बी नाहीत, पण तुम्हाला नाही सोडणार. नेते फेत्याला सोडित नाही आपण, त्यांचे असू नाही तर आपले असू. वांगाडे चलत आहेत कुंकडे बी, गाडीला आरशे नाहीत, फरशे नाहीत, काही नाहीत. कुंकडे चलत चष्मे घातलं की निघालं कामा धामा. मी नेता काय नेता आहे तो? नेता कसा असावा? नेत्याचं ऐकून बोलू नाही, जातीचं ऐकून बोलावं. आमच्या विरोधात लढण्यापेक्षा स्वतः जातीसाठी लढला असता ना आता आरक्षण मिळालं असतं. ते बिचारे गोरगरीब धनगर बांधवाच्या आयुष्याचं कल्याण झालं असतं. गुर डोर मेंढ्या शेळ्या दऱ्या खोऱ्या संभळीत बिचारे गरीब, त्यांच्यासाठी लढले असते तर आता बोती जात सोन्यासारखे त्यांचे लेकर दऱ्या खोऱ्यात राहिले नसते, आता उंचीवर गेले असते. कुंकड ताकद वापरते तर कोणाचं ऐकत येते, यावलं यावलं भंगार ते सगळ्या दुनियाचं त्याचं ऐकत येतं, पळत येत कुंकड बी. ते राजकीय स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर करताय. फडणवीस साहेब, चाली तुमच्या बंद करा. मुंबईची तयारी महाराष्ट्रभरात पूर्ण झाली. खानदेश विदर्भातल्या मराठ्यांनी फोन करून सांगितलं, पाटील आम्हाला आरक्षण आहे पण तुम्ही आमचे भाऊ आहेत. पश्चिम महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी आणि कोकणसाठी खानदेश आणि विदर्भ मुंबईला धावून येणारे एक एक दोन दोन गाड्या आम्ही पण लावल्या. महाराष्ट्र सगळा सज्ज झालाय. मला जास्त त्या उपोषणामुळे त्रास होतोय म्हणून बोलत नाही, पण तुम्हाला आता पूर्ण विषय समजले. मुंबईची तुमची तयारी झाली का सगळ्याची? इमानदारी हातवर करून सांगा बरं सगळे. अगं बाय बाय बाय, आता मात्र धुपणच काढायचं सगळे. बाबा मुंबईला निघाले, बाबा मुंबईला निघाले आता.
ही लढाई आता तुम्हाला शेवटचे 4-5 विषय सांगतो. ही लढाई अंतिम टोकात आली, अंतिम तयारी आहे. बसा बसा खाली बसा.